सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, आपण शिक्षण सप्ताह साजरा करत आहोत आणि या सप्ताहांतर्गत 27 जुलै 2024 वार शनिवार या दिवशी आपल्याला Eco Club for Mission Life Day या अंतर्गत आपल्याला कोणकोणते कार्यक्रम घ्यायचे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती आहे, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला बघूया आपण मित्रांनो, शाळेमध्ये नवीन इको क्लब स्थापन करणे आणि या अंतर्गत विद्यार्थी, त्यांची माता आणि धरणी माता यामधील नाते मजबूत होण्याच्या दृष्टीने वृक्षारोपण मोहीम या दोन्ही उपक्रमाचे शनिवारी 27 जुलै 2024 रोजी आयोजन करणे आहे. शाळेमध्ये Eco Club for Mission Life या थीम अंतर्गत आपल्याला #PlantForMother अभियान आयोजित करण्यासाठी सूचना करण्यात आलेली आहे. यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर यामध्ये आपल्याला वृक्षारोपण मोहिमेचे 27 जुलै 2024 रोजी शाळांनी वृक्षारोपण मोहिमेचे आयोजन करावे. शालेय परिसर, घर, सार्वजनिक ठिकाणी आणि मोकळ्या जागेवर वृक्षारोपण करावे. शक्य झाल्यास जंगलतोड झालेल्या ठिकाणी ही विशेष मोहीम राबवण्यात यावी. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार प्रत्येक शाळेने किमान 35 रोपे या दिवशी लावावीत. 27 जुलैला प्रत्येक शाळेने कमीत कमी 35 रोपं लावायचीत. विद्यार्थी आणि त्यांच्या मातांचा सक्रिय सहभाग. विद्यार्थी आणि त्यांच्या माताचे गट आहेतच ऑलरेडी आपल्या शाळेमध्ये, त्या गटामार्फत एकत्रित रोपे लावावीत. यामुळे विद्यार्थी आणि त्यांची माता आणि आजूबाजूचे पर्यावरण यामध्ये चांगले नाते मजबूत तयार व्हायला मदत होईल. नावांचे फलक विद्यार्थी आणि त्यांच्या मातांच्या नावांचे फलक लावलेल्या रोपाजवळ लावावे. रोपाचे संगोपन करण्याची जबाबदारी देणे. विद्यार्थ्यांना त्यांनी लावलेल्या रोपाचे संगोपन करण्यासाठी इको क्लब शिक्षक, अध्यक्ष, सदस्यांनी अवश्य मार्गदर्शन करावे. विद्यार्थ्यांमध्ये रोपाचे संगोपन करण्यासाठी आवश्यक जबाबदारी जाणीव निर्मिती होण्याच्या दृष्टीने लावलेल्या रोपांना पाणी, पोषण आणि प्रतिकूल हवामानापासून संरक्षण मिळेल याची खात्री करावी. मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, हा उपक्रम साजरा केल्याच्या नंतर जिओ टॅग केलेले फोटो अपलोड करायचे. मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं तुम्हाला की MPSP कडून एक लिंक दिली जाणार आहे आणि प्रत्येक दिवसाचे व्हिडिओ आपल्याला त्या लिंकवर अपलोड करणं आहे, दिलेल्या लिंकवर आपल्या शाळेचं नाव टाकून. तर आपल्याला या दिवशी जिओ टॅगचे व्हिडिओ आपल्याला जिओ टॅगचे फोटो आपल्याला शाळांनी वृक्षारोपण मोहिमेचे जिओ टॅग केलेले फोटो, सहभागी विद्यार्थ्यांनी लावलेल्या रोपांची संख्या, शिक्षण मंत्रालय, शालेय शिक्षण व साक्षरता विभाग, भारत सरकार यांच्या खालील गुगल ट्रॅकवर लिंक अपलोड करावी. इथं गुगल ड्राईव्हची लिंक देखील दिलेली आहे. याशिवाय MPSP कडून लिंक येणार आहे. सोशल मीडियावर व्यापक प्रसिद्धी द्यायची आपल्याला या आपल्या कार्यक्रमाला सोशल मीडियाकडून व्यापक अशी प्रसिद्धी द्यायची. शाळामध्ये मिशन लाईफसाठी नवीन इको क्लब स्थापन करण्याबाबतच्या सूचना द्यायच्यात आपल्याला. मिशन लाईफ इको क्लबची स्थापना विद्यार्थ्यांना पर्यावरण विषयक जागरूकता निर्माण करण्याच्या दृष्टीनं मदत होईल. त्यानंतर नेतृत्व, शाळेचे मुख्याध्यापक हे मिशन लाईफ इको क्लबचे प्रमुख मार्गदर्शक असतील आणि इको क्लब अंतर्गत सर्व उपक्रमाचे आणि शैक्षणिक प्रगतीचे देखरेख करतील. समन्वयाची जबाबदारी इको क्लबचे समन्वयक म्हणून कामकाज करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक त्यांनी शाळेतील पदवीधर शिक्षक किंवा प्रशिक्षित पदवीधर शिक्षक यांची नियुक्ती करावी. शिक्षकाकडे इको क्लबच्या दैनंदिन कामकाज आणि समन्वयाची जबाबदारी सोपवण्यात यावी. या अंतर्गत इको क्लबमध्ये प्रत्येक इयत्तेत 4 ते 5 विद्यार्थी असतील. मिशन लाईफसाठी इको अध्यक्ष म्हणून एका विद्यार्थ्याची नियुक्ती केली जाईल. शाळा व्यवस्थापन समिती, SMC सदस्य आणि इतर कर्मचारी इको क्लबच्या उपक्रमात सहभागी होण्यास आणि त्यांना पाठिंबा देण्यास प्रोत्साहित करावे. ऊर्जा संवर्धन, जलसंवर्धन, कचरा व्यवस्थापन इत्यादी विशिष्ट विषयावर आधारित उपसमित्या स्थापन करावी आणि इको क्लब अंतर्गत उपक्रमाचा आढावा व नियोजन करण्यासाठी महिन्यातून किमान एका बैठकीचे आयोजन करावे. प्रत्येक बैठकीचे इतिवृत्त तयार करून सर्व सदस्यांना देण्यात यावे. हे झाले शनिवारचे कार्यक्रम. शनिवारी ह्या बाबी आपण करूया. इतर दिवसांच्या कृती बघण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जा, सगळ्या कृती दिलेल्या आहे. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.